आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज आगे। आगे। ने ने जो निर्णय आलेला आहे तो निर्णय तुम्ही पाहिलेला आहे ऐकलेला आहे हे अपेक्षित होत काय बोला बोला काय निर्णय काय अपात्र विधानसभा अध्यक्षांनी काही निरीक्षण नोंदवलेले आहेत त्याच्यानुसार उभाटा गटाने राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेतली नाही प्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं लोकशाहीला घातक आहे असं म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर ठाकरे यांनी एकनाथ शिंदे हटवल्याचं मान्य करता येणार नाही असं म्हटलंय इथं महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिलं तर ह्यापेक्षा हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही जसं मी सांगितलं की आजचा दिवस महत्वाचा आहे मला आज पण आता रिडिंग चालू आहे जास्तीचर बोलण्यापेक्षा एकच महत्वाचं याच्यात हे देशासाठी मोठे संकेत आहेत की येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली घाणेडं राजकारण लेजिटिमाइज झालं खोकेंचं राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपाला बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान लिहायचंय हे स्पष्ट होईल पक्षप्रमुखांचा सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी बरोबर एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते एबी फॉर्म कोणाकडून घेत होते हे तरी त्यांनी लक्षात ठेवा आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढोवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंचहत्तर वर्षाच्या इथेच पाहिजे उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते पत्र आम्ही ठरवतोय असं देखील त्यांचं मला वाटतं उलट तपासणी आता या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे पण आता जास्ती अपेक्षा आहे दोन हजार अठरा मध्ये जे काही नेमणूक झालेली आहे घटनेला आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठं अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा ना गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशन कडे दिलेलं आहे आणि हे आपल्या देखत झालं होतं आपण देखील तिथे मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे हिटलरशाही सुरू झालेली आहे कायदेशीर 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 आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक ला, ला, करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा